कंग्राळी बुद्रुक गावात 42 वर्षानंतर महालक्ष्मी यात्रेचे भव्य आयोजन. ग्रामदैवत महालक्ष्मी यात्रा आणि भंडारा उत्सवाच्या परंपरेचा पुनर्जन्म करत बेळगाव जिल्ह्यातील कंग्राळी बुद्रुक गावाने 1984 नंतर एप्रिल 2026मध्ये भव्य महालक्ष्मी यात्रा भरवण्याचे आयोजन करण्याचा निर्णय ग्रामस्थांच्या एकमताने घेतला आहे. आज लक्ष्मी मंदिरात विधिवत पूजा अर्चा करून यात्रेच्या तयारीला सुरुवात करण्यात आली. भंडाऱ्याचे उधळण करत गावकऱ्यांनी उत्साहात सहभाग दाखवून परंपरा साजरी करण्यात आली. 1984 साली ग्रामस्थांनी महालक्ष्मी यात्रा आयोजित केली होती. 4 दशकानंतर ग्रामस्थ, देवीचे पंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्या सर्व मताने ही धार्मिक सांस्कृतिक परंपरा पुन्हा साजरी करण्याचा निर्णय घेण्यात आला. गावाच्या ऐक्याचा हा प्रतीक आहे. यात्रेमुळे पिढ्यापिढ्यांच्या सांस्कृतिक ओलावा टिकून राहील, असे ग्रामपंचायत सदस्यांनी सांगितले. यात्रेच्या तयारीतून गावातील एकात्मता आणि उत्साह स्पष्टपणे दिसून आला. लक्ष्मी मंदिरात सकाळी वैदिक पद्धतीने पूजा झाल्यानंतर ग्रामस्थांनी भंडाराची उधळण करत उत्सवात मोठ्या संख्येने सहभाग दाखवला. गावातील बंधू भगिनींनी एकत्र येऊन धार्मिक कार्यक्रमाअंतर्गत उत्सवाला संमतीने स्वरूप दिले. 1984च्या आठवणी पुन्हा सजीव झाल्या. 2026च्या यात्रेसाठी आम्ही सर्वजण उत्सुक आहोत, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. गावाने आता 2026च्या यात्रेसाठी संस्थात्मक आयोजना सुरू केली आहे. सांस्कृतिक कार्यक्रमाची रूपरेषा यावर चर्चा सुरू आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हा उत्सव केवळ धार्मिक नसून गावाच्या सामूहिक ओळखीचे प्रतीक बनेल. कंग्राळी बुद्रुक गावाच्या या निर्णयामुळे बेळगाव जिल्ह्यातील सांस्कृतिक वारसा पुन्हा प्रकाशात येणार आहे. 4 दशकांच्या वाट पाहणीनंतर एप्रिल 2026ची महालक्ष्मी यात्रा गावकऱ्यांच्या जीवनातील एक सुवर्ण मुहूर्त ठरावी, अशी अपेक्षा सर्वांनी व्यक्त केली आहे.
तर आपल्या गावात आज लोकांचा उत्साह बघितला, कंग्राळी बुद्रुक गावामध्ये उत्साह बघितला तर 42 वर्षानंतर ती जत्रा भरण्यात आली. त्यासाठी लोकांनी अथक परिश्रम घेतले. काही मंडळ असू देत, देवस्की पंच असू देत, आपण 6 वर्षापासून याचा प्रयत्न करत असताना अनेक वेळा आम्हाला अनेक अडथळे आले. जे काही जागेसंदर्भात कोर्टात दावा असताना आम्ही सामंजस्यपणे काही लोकांना मध्यस्थी करून हा जो जो दावा होतो तो आपापसात मिटवलेला आहे. आणि आमच्या लोकांच्या आग्रहास्तव, गावच्या आग्रहास्तव आपण ही लक्ष्मीची जत्रा 2026 एप्रिलमध्ये करण्याचं आयोजित केल्यानंतर आज गतीला आपण या लक्ष्मीच्या जे विधिवत कार्य जे करायचं आहे ते आजपर्यंत आपण सुरुवात केली आहे देवस्की पंचांच्या माध्यमातून. तसेच आमचे ग्रामपंचायत सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, तसेच गावातील इतर सर्व मंडळ असू देत किंवा गावकरी ग्रामस्थ असू देत, यांच्या सर्वांच्या सहकार्यातून एक न भूतो न भविष्याने अशी आपण जत्रा साजरी करायची आहे. कारण एक आदर्श निर्माण व्हावा अशी माझी वैयक्तिकरित्या गावच्या लोकांना एक विनंती आहे. कारण जत्रा म्हणजे लोक नको त्या मार्गाला जे नको त्या पैसा खर्च करतात, समाजाला म्हणजे कुठेतरी घातक करतात. आपण तसे न करता आपण विधिवत कसं होईल आणि समाजाच्या हितानं, समाज दृष्टिकोनानं आपली जत्रा कसं होईल आणि आपला आपला आदर्श इतर गावची लोक कसे घेतील याची सर्वजण काळजी घेऊया आणि नक्कीच एक आदर्शवत जत्रा जत्रा करून एक समाजाला एक आदर्श आपण देण्याचा प्रयत्न करूया. आपण सर्वजण माझ्या विनंतीला, जेव्हा ग्रामपंचायत सदस्य असू देत, इतर कोणी असू देत, ज्या ज्यांनी या जत्रेसाठी प्रयत्न केले त्यासाठी मी समस्त गावकऱ्यांच्या वतीने धन्यवाद देतो. एवढंच बोलतो मी, धन्यवाद.